नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आज रोजी शासकीय विश्रामगृह सोलापूर येथे सोलापूर शहरातील इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होऊन संसदेत जनतेच्या मूलभूत प्रश्नांविषयी आवाज उठवणाऱ्या व इंडिया आघाडीच्या खासदारांना निलंबित करणाऱ्या हुकुमशाही मोदी सरकारच्या हुकुमशाही विरोधात इंडिया आघाडीच्या वतीनं शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद पूनम गेट येथे निदर्शने आंदोलन करण्यात येणार आहे. या बैठकीस माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, प्रकाश येलगुलवार, उत्तम प्रकाश खंदारे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष भारत जाधव, शिवसेना जिल्हा अध्यक्ष अजय दासरी, सी पी आयचे एम एस शेख, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे तसेच इंडिया आघाडीचे बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, जनार्दन कारमपुरी, प्रमोद गायकवाड, तिरुपती परकीपंडला, जावेद शिकलगर, इसाक डोका आदी उपस्थित होते.
तेरा डिसेंबरला या भारतातले सहा तरुण पार्लमेंटमध्ये जाण्याचा प्रयत्न केले. त्यापैकी एक महिला होती, तरुण होते, उच्च शिक्षित होतं आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता बेकारीचा. या देशामध्ये एकावन्न कोटी माणसं प्रचंड बेकार आहेत. त्यापैकी साडेबावीस कोटी माणसं उच्च शिक्षित झालेले बेकार आहेत. स्वतः मोदी साहेबांनी या, यासंबंधी प्रत्येक वर्षाला दोन कोटी माणसांना रोजगार देऊ. रोजगार देणं लांबच आहे. त्यांनी नोटाबंदी आणलं, त्यात लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या. जी एस टी आणलं, त्याच्यात लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्यात. प्रचंड बेकारी, महागाईचा प्रचंड प्रश्न आहे. या प्रश्नावर भगतसिंग मंच म्हणून त्यांनी अनेक दिवसापासून प्रयत्न करून दोन कार्यकर्ते पार्लमेंटमध्ये आले. पार्लमेंटमध्ये या संबंधीची घोषणा केली. काही त्यांनी फवारणी केली. यासंबंधी चौकशी होईल, चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल ते बाहेर येईल. परंतु विरोधी पक्षाने या भारतीय जनता पक्षापुढं गृहमंत्री यावं यासंबंधी लोकसभेत आणि राज्यसभेत निवेदन करा, त्यावर चर्चेला आम्हाला संमती द्या. अजब वाटतं, या नवीन पार्लमेंटमध्ये पहिलं सेशन आता पार्लमेंटमधली काय व्यवस्था असते अनेकदा जाऊन मी बघितलेलं आहे, माझ्या बरोबरीनं असलेले अनेक आमदार बघितलेलं आहे, एक माणूस जाऊ शकत नाही. अशा ठिकाणी जातात, त्या ठिकाणी पूर्णपणे गृहमंत्री याला दोषी असून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही इंडिया आघाडीची मागणी आहे. ती मागणी पार्लमेंट राज्यसभेत लावून धरल्यानंतर इतिहासामध्ये इतके खासदार कधी सस्पेंड झाले नाहीत.
भारतीय जनता पार्टी आणि या देशाचे गृहमंत्री हे ज्या हुकुमशाही पद्धतीनं राज्य करतायत, त्यामुळं या देशामध्ये अराजक अराजकता निर्माण व्हायची चिन्ह दिसत आहेत. या त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीविरुद्ध लढा देण्या देण्यासाठी संपूर्ण इंडिया आघाडीच्या वतीनं पूनम गेटवर निदर्शनं करायचा जो निर्णय संपूर्ण देशभरामध्ये झालेला आहे, त्यासाठी सोलापूर शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक हे या निदर्शनामध्ये सहभागी होतील आणि इंडिया आघाडीची एकजूट ही वज्रमूठ या सोलापूर शहराचा जो इतिहास आहे क्रांतीचा, तो क्रांतीचा इतिहास उद्यापासून सुरुवात होईल आणि ते शेवटपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या सरकारला या देशामधून हाकलून लावण्याशिवाय थांबणार नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की सर्वजण मोठ्या संख्येनं या निदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.
पूनम गेट ह्या ठिकाणी अकरा ते एक आपल्या पक्षातील सर्वांना घेऊन ताकदीने आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचण्याकरता आपण सगळे जास्तीत जास्त लोक घेऊन यावं हीच ह्या ठिकाणी विनंती करतो. इंडिया अलायन्स ह्याच्या पुढं जे काही निर्णय आपण सगळे मिळून घेऊयात ते सर्व पक्षाखाली फॉलोअप करूयात, एवढंच ह्या निमित्ताने बोलतो. उद्याचा जो विषय आहे एकशे पंचेचाळीस खासदार निलंबित केले त्याबद्दल आवाज दिल्लीपर्यंत पोहोचण्याचं काम तुमचं आमचं आहे. ते आपण उद्या तिथं प्रत्येक घटकातले पक्षातले लोक तिथं भाषण करतील, तिथं आपण सविस्तर मांडणी आपण करूयात.
ही मागणी लोकसभेचे सर्व लोकप्रतिनिधी करत असताना या नवीन पार्लमेंटमध्ये एक अत्यंत वाईट आणि दुःखी पायंडा या सरकारने घातलं. जवळपास एकशे पंचेचाळीस खासदारांना निलंबित केलं. लोकशाही मार्गाने प्रश्न मांडणारे, लोकशाही मार्गाने जनतेतून निवडून आल्या आणणाऱ्या या खासदारांना पार्लमेंटच्या लॉबीमध्ये जाण्यापासून बंदी, त्याचबरोबर त्या प्रिमाइसमध्ये जाण्याबंदी हे इतिहासात कधी झालं नाही. या नवीन पार्लमेंटमध्ये अशा ह्या चुकीच्या परंपरा निर्माण होत आहेत, त्याचा निषेध करण्यासाठी उद्या अकरा वाजता आपण पुणे पूनम गेटवर सर्वजण एकत्र येऊन आपल्या भावना तिथं व्यक्त करूया.
त्या विरोधात लढण्यासाठी सोलापुरातल्या सर्व इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन पूनम गेट समोर अकरा वाजता निषेध मोर्चा, निषेध सभा घेण्याचं ठरलेलं आहे. आणि ही उद्याची ही वज्रमूठ या फॅसिझमच्या विरोधामध्ये लढण्यासाठी एक पाऊल राहील. आणि हे हुतात्म्यांचं शहर आहे आणि हे मार्शल लॉचे शहर आहे. तेव्हा सोलापूरचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचण्यासाठी आघाडीतल्या सर्व कार्यकर्त्यांना मी नम्रपणे आवाहन करतो की त्यांनी उद्याच्या कार्यक्रमाला, उद्याच्या या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
बड़े धोखे में आई सो है. इसके निषेध करने के लिए इंडिया आघाड़ी की तरफ से सोलापुर शहर में माजी आमदार साहब आडम मास्तर और चेतन नेरोटे साहब और जितनी भी समविचारी जो अट्ठाईस पक्ष के लोग हैं, उसके अंदर समाजवादी भी सहभागी है और कल होने जा रहे निदर्शन के अंदर हम बड़े पैमाने पर सहभागी होकर ये सरकार का और मोदी सरकार का निषेध व्यक्त करेंगे. अब कल से हमारे सोलापुर शहर की ये जो एक शुरुआत हो गई और इसका आवाज़ हम दिल्ली तक पहुंचाने की कोशिश करेंगे. इतना बोलकर मैं समाजवादी की तरफ से अपने दो अल्फाज खत्म करता हूँ.